तिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदग्ं सर्वं जदभूतं जच्च भाव्यं उतामृतत्वस्येशानो जदन्नेनातिरोहति। एतावानस्य महिमातो जायांश्च पुरुषः। पादोऽस्य विषवा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदैत्पुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः। तस्माद्यज्ञा सर्वहूताः संभृतं बृहदाज्यं पशूंस्तांश्चकरे वायव्या नारण्या ग्राम्याश्च जे। तस्माद्यज्ञा सर्वहूतरेशः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे। तस्माद्यजुस्तस्मादजायत तस्माद्दशवा अजायन्त जेके चोभयादतः। गावो हजद्निरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः। तञ्जन्नं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः। तेन देवा अयजन्त साध्या रेखयश्च जे जत्पुरुषं व्यदधुः कतिधाव्यकल्पयन्न मुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादा उच्येते। ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः।
पद्भ्यागुशूद्रो अजायत। चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत। श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णो द्यौः समवर्तत। पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकान् अकल्पयन्। यत्पुरुषेण हविषा देवा जज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीष्म इदमः शरद्धविः सप्तास्यासन् परिधयस्त्रिः सप्त समिधः कृताः। देवा जदयदनन्तन्वाना अबध्नन् पुरुषं पशुं जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमाण्या सन्न तेह नाकं महिमानः। सचन्दजतर पूर्वे साध्याः सन्ति देवाः। अद्भ्यः संभृतः पृथिव्यैरसा च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य त्वष्टा विदधदरूपमेदिदन् मर्त्यस्य देवतवमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेव विदित्वाति मृत्यो मे तेनान्यः पन्था विद्यते। यना प्रजापतिश्च।
चरतिं परिपश्यन्ति धीरास्तस्मिन्नादुस्तुर्भुवनानि विश्वा। जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचा यब्राह्मये रुचं ब्राह्म्यञ्जनयन्तो देवा अगरे तदब्रुवन्न यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यातस्य देवा असन्वशे श्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्या वहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यातं ईषणन्निखानामुं इघान सर्वलोकम् इघान। ॐ नमस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। नमः कमलनाभाय नमस्ते जलशायिने नमस्ते केशवानन्त वासुदेव नमोऽस्तु ते। वासनाद्वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तु ते। शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
अभंग म्हणणार कुठला संतांच्या गुरुजी म्हणणार.
काय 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 सद्गुरु वाचोनी संसारी तारक, नशेचे निष्टंक आण कोणी. ज्ञानोबरायांनी सद्गुरूचे जे महात्म्य आपल्या सकल वाङ्मयामध्ये सांगितलेलं आहे आणि अन्य अन्य संतांनीही श्रीगुरूंचं जे महात्म्य सांगितलेलं आहे, या परंपरेला अनुसरून आज परमपूज्य परमवंदनीय प्रातस्मरणीय श्री गुरु स्वामी महाराजांचं अभिष्ट चिंतन आहे आणि त्या निमित्ताने परमपूज्य प्रातस्मरणीय वंदनीय सद्गुरू जोग महाराज संस्थेचे आमचे परमपूज्य वंदनीय नाना आणि शास्त्री बाबा तुकाराम महाराज संस्थेच्या वतीने स्वामीजींना अभिष्टचिंतन म्हणून स्वामीजींचं पूजन करतील. स्वामीजींनी ते स्वीकारावं. त्यांनी मला सांगितलं स्वामी.
संस्थेचा वतीने नाही, असं आमचं वैयक्तिक नाही, शास्त्रीबांचा किंवा आमचं वैयक्तिक नाही, शास्त्रीचा शास्त्री लावा.
स्वामीजींना पूजा सन्मान अजिबात आवडत नाही, पण स्वामीजींना त्यांच्या या कार्यासाठी संस्थेचा आशीर्वाद म्हणून हे संस्थेचा आशीर्वाद आमचे वंदनीय श्री गुरु नाना शास्त्री बाबा आणि परमेश्वर बाबा हे स्वामीजींचं पूजन करीत आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल वारकरी शिक्षण संस्था श्री गुरु राऊत बाबांच्या वतीने सुद्धा गुरुवर्य पद्माकर बाबा स्वामीजींचं पूजन करीत आहे. स्वामीजी ज्ञानाई संगीत विद्यालयाच्या वतीने श्री गुरु स्वामीजींचं पूजन श्री गुरु सटले गुरुजी करतील.
एकच मिनिट.
जा डायरेक्ट.
हॅलो.
सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन. इकडे सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सोयरा सज्जन. दाविले निधान, दाविले निदान, वैकुंठीचे वैकुंठीचे सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा
सोयरा सज्जन,
सारिखा सोयरा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा
सोयरा सज्जन.
सद्गुरु हा जीवाचा जीवलग, सद्गुरु हा जीवा जीवल नाता माऊली कृपेची सावली, कृपेची सावली, कृपेची सावली.
केली मज सद्गुरु सारिका सोयरा सज्जन.
सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन.
ज्ञानदेव म्हणे आ अवचित घडले, ज्ञानदेव म्हणे आ अवचित घडले, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणे. ज्ञानदेव म्हणे आ अवचित घडले, निवृत्तीने दिधले, निवृत्तीने दिधले निज बीज. अवचित घडले निवृत्तीने दिधले जो बीज सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सोयरा.
नित्याभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. आपणही आपल्या श्रीगुरूंचं पूजन यासाठी करायचं की आपल्या जीवनातील आयु, विद्या, यश आणि बल यांची वृद्धी होण्यासाठी आपण हे संतपूजन आज केलेलं आहे, संपन्न झालेलं आहे. गुरुवाऱ्यांचं भोजन याच ठिकाणी होणार आहे. बाकी साधकांनी पसायदान संपल्यानंतर खाली भोजनासाठी जायचं आहे. हां.
कोणाचं?
ते आले, ते आले, जाऊ दे, हां, आले, जा घेऊन तुम्ही. तुम्ही चला पुढे. गंध घेऊन जा.
हो, मच्छिंद्रगड संस्थानचे उपाध्यक्ष आहेत.
मच्छिंद्रनाथ गडाचे उपाध्यक्ष जरे साहेबांच्या वतीने आणि गडाच्या वतीने स्वामीजींचं पूजन होत या ठिकाणी होत आहे. यानंतर आमचे परमपूज्य वंदनीय श्री गुरु काका युवराज काका यांचंही पूजन या ठिकाणी होणार आहे.
समुदाय.
हा, सामुदायिक. तुम्ही फक्त माईक. काका लावा. काका. चल.
खाली गेले.
आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तो सावे तो सोनी मज द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरती वाढो भूता परस्परे
पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो देवांचे तो ते लावो प्राणी वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनावर प्रभुमंडळी भेट होता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते अरव पुरुषांचे चंद्रमेरे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सजन सोये होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नीती लोकी भजे तो आदि पुरुखे अखंडित. अनेक ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टा दृष्ट विजये हो आवे. येथ मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो हे वरी ज्ञान देवो सुखिया हे वरी ज्ञान देवो सुखिया झाला. हे वरी ज्ञान देवो सुखिया.